नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये खूप छान इंटरेस्टिंग भाग आपल्यासमोर आज दिसून येणार आहे. कारण मित्रांनो, आता ही ईश्वरी जी आहे ती पुन्हा एकदा या अर्णवचं जे काय ऑफिस आहे ते जॉईन करणार आहे आणि हे सर्व बघून लावण्याचं खूप जळफळाट होणार आहे. आता ईश्वरी ही आपल्या हातामध्ये फाईल घेऊन इकडे नोकरी शोधण्यासाठी घराबाहेर पडलेली असते आणि तेवढ्यामध्ये हा राकेशचा कॉल येतो. आता ईश्वरी राकेशला बोलते की काय राकेश, अहो तुम्ही इतके दिवस घर सोडून निघून गेले, एक कॉलसुद्धा केला नाही. तर आता इकडे हा राकेश बोलतो की अहो मला खूप काही कामे होती इकडे आणि अजिबात वेळ मिळाला नाही हो ईश्वरीजी, तुम्ही मला जी काही शिक्षा द्यायला तयार आहे ती मी भोगायला तयार आहे. असं पण इकडे हा राकेश जो आहे तो ईश्वरीशी फोनवर बोलत असतो आणि पाठीमागून राकेश जे काही फोनवर बोलत असतो ते सर्व ईश्वरीचे बाबा जे असतात ते सर्व बोलणं ऐकत असतात. राकेश लगेच बोलतो की अहो इथे इंदोरला सुद्धा मी तुमच्याच घरामध्ये राहतो बरं का, तर तुमच्यामुळेच मला खूप मोठा एक सहारा मिळाला. तिकडे पण तुमच्याच तिथे राहतो, इकडे पण मी तुमच्या तिथेच राहतो. तेवढ्यामध्ये ईश्वरीचे बाबा आता समोर आलेले या राकेशला दिसतात. आता राकेश लगेच बोलतो की हे बघा संजय काका आलेत, मी फोन स्पीकरवर टाकलाय, बोला त्यांच्याशी. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की अहो बाबा, त्यांना तुम्ही आपल्या घरी ठेवून एकदम बढिया काम केलंय बरं का. तेवढ्यामध्ये काका बोलतात की मला माहीत आहे बाळा, तुला खूप आनंद होतो ह्या गोष्टीचा. तर ईश्वरी बोलते की हो बाबा, राकेशजी खूप चांगले आहेत. त्यावेळेस आता काका बोलतात की हो अगदी घरच्यासारखे आहेत ते. मला आता थोडीशी घाई आहे इशू, दुकानामध्ये जायचं आहे, ठेवू का फोन? असं पण इकडे काका आता या ईश्वरीला बोलतात आणि फोन ठेवतात. राकेश लगेच मोबाईल फोन ठेवल्यानंतर खिशात घालतो आणि ह्या संजय काकांना बोलतो की मला एक म्हणायचं, तुम्ही माझ्यासाठी एवढं काही केलं, मी याची सर्वांची फेड कशी करू हो? असं पण इकडे हा राकेश नाटका ही आपल्या संजय काकांना बोलत असतो. त्यानंतर आता इकडे संजय काका बोलतात की अहो तुम्ही असं काय बोलता. त्यानंतर ते तिथून निघून जातात. इकडे राकेश तर खूप खुश होतो. आता राकेशला वाटतं की आपण तर खूप काही जिंकलं आहे, कारण मित्रांनो हा राकेश पूर्ण खोटं बोलत असतो. दुसरीकडे अर्णव आता तयार होत असतो, त्याला ऑफिसला निघायचं असतं. अर्णव आता मोबाईल हातामध्ये घेऊन मोबाईलवर ह्या ईश्वरीचा मेसेजचा रिप्लाय आला की नाही तो बघत असतो. तर आता इकडे अर्णव पुन्हा मोबाईल हातामध्ये घेतो आणि बघतो आणि बोलतो की अजून काही हिने एस एम एसचा रिप्लाय दिलेला नाही आहे. तेवढ्यामध्ये अंजली पाठीमागून येते. आता अंजली पाठीमागून येते आणि ह्या अर्णवकडेच एकटक बघत राहते. अर्णव आरशामध्ये बघून आता आपलं आटोपत असतो. तेवढ्यामध्ये आता अंजलीताई बोलते की चिंटू दादा तू घाईत आहेस का रे थोडा. त्यावेळेस इकडे अर्णव लगेच बोलतो की अगं ताई मला काल थोडा यायला उशीर झाला, तर तू सर्वकडे बोंबाबोंब करून मोकळी झाली का? त्यावेळेस आता इकडे अंजलीताई बोलते की अरे जी मुंबई सोडून जाणार होती ती तर इथेच आहे, बाकी नाही कुठे मी बोंबाबोंब केली, फक्त ईश्वरीच्या घरी गेले मी, त्यामुळे तुला राग आला की वाईट वाटलं की चांगलं वाटलं रे, एवढं सांग ना दादा मला.
असं पण इकडे अंजलीताई अर्णवला विचारते. तर आता अर्णव लगेच बोलतो की ज्या मुलीचा एस एम एसचा रिप्लाय मला आलेला नाही आहे त्या मुलीचा राग येणारच ना मला. तर अंजली लगेच बोलते की तुला ईश्वरीने रिप्लाय नाही केले का मेसेजचा? त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की त्या ईश्वरीला फक्त सारखी बडबड, नुसती बडबड, एवढं सोडून काय आलं गं? तर आता इकडे अंजली लगेच बोलते की अरे ईश्वरी मुलगी खूप चांगली आहे, ती फक्त तो मनामध्ये जे आहे तेच बोलते, बाकी काही तिच्या मनात नसतं. असं पण इकडे अंजलीताई आता या आपल्या भावाला बोलत असते. तर अर्णव बोलतो की मला तिच्या काही गोष्टी नाही पटत. तर इकडे अंजली बोलते की बाकीच्या गोष्टी पटतात का तुला? त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की तू पुढचं बोलू नको. अगं मिस इंदोर तू जेवढी समजतेस तेवढी चांगली नाही आहे, कारण ती खूप त्रास देते मला. असं पण इकडे अर्णव आता ह्या अंजलीला बोलतो, कारण ईश्वरीने एस एम एसचा रिप्लाय न केल्यामुळे अर्णव चिडलेला असतो. दुसरीकडे आता ही जी लावण्य असते ना मित्रांनो, लावण्य गाडीजवळ उभी राहून या मामींशी फोनवर बोलत असते. आता इकडे लावण्याचं आणि मामीचं प्लॅनिंग करण्याचं काम सुरू असतं. लावण्य ही मामींना सांगते की मला आज ए आय आरने भेटण्यासाठी बोलावलेलं आहे. त्यावेळेस आता इकडे मामी बोलते की चांगलं इम्प्रेस कर बरं का आमच्या अर्णवला, आता तुला त्याच्याबरोबर लग्न करायचं आहे, त्याच्या प्रेमात कसं पडायचं हे तू फक्त समोर ठेव आता आणि त्याच्या प्रेमात पड, असं पण इकडे ही मामी ह्या लावण्याला सांगत असते. तर लावण्य बोलते की ए आय आरसाठी मी काही करायला तयार आहे आणि त्याला जाळ्यात उडायला मी तयार आहे, असं पण इकडे ही लावण्य आता ह्या मामींना सांगते. दोघी खूप खुश होऊन फोन ठेवतात. दुसरीकडे आता अर्णव हा ऑफिसला आलेला असतो. तिथे आकाश येतो. आकाश या अर्णवला बोलतो की अरे दादा, मला एक म्हणायचं, तू काय एवढा नाराज बसलास? तुला आज लावण्याला भेटायला जायचं आहे ना? असं आकाश जेव्हा अर्णवला बोलतो तर अर्णव लगेच बोलतो की हे बघ, मला तिला भेटायची इच्छा पण नाही आहे, परंतु आता तिचं खूप चाललं आहे त्यामुळे जायचं आहे, असं पण इकडे हा अर्णव या आकाशला सांगतो. आता इकडे अर्णव ह्या आकाशला बोलतो की मला एक सांग, तुझा फोन बंद का होता रे मगाशी? आता अर्णव काही उत्तर द्यायला तयार नसतो. अर्णव लगेच बोलतो की तू मला एवढं इंटरेस्ट का करतो? त्यावेळेस इकडे आता आकाश बोलतो की तुला काय समजायचं ते समज, परंतु मी तुला हे विचारणारच. त्यावर आता इकडे अर्णव खूप रागवलेला असतो. तर आकाश बोलतो की मला माहीत आहे तू कालचा राग पूर्णपणे माझ्यावर काढतोय, परंतु तुझ्या मनात जे काही सिक्रेट आहे ना ते नक्कीच मला तू अर्णव दादा सांगू शकतोस बरं का? असं जेव्हा आकाश या अर्णवला विचारतो त्यावेळेस आता अर्णव लगेच बोलतो की हे बघ, ॲक्च्युली माझं सिक्रेट काय सांगू तुला आता, असं पण इकडे अर्णव आता ह्या आकाशला बोलत असतो आणि लगेच खुर्चीवरून उठतो आणि आकाशच्या जवळ येतो आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवतो आणि लगेच बोलतो की एक काम कर, चल तू उठ इथून ऑफिसमधून आणि जा बाहेर बरं, असं म्हणत आता आकाशला लगेच हा अर्णव त्या ऑफिसमधून बाहेर काढून देतो. त्यानंतर आता अर्णव लगेच पुन्हा मोबाईल हातात घेतो आणि आपल्या मनाशी बोलतो की तिने मेसेज वाचलाय, मग ती मे रिप्लाय का देत नाही माझ्या मेसेजचा, असं पण इकडे आता हा अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो. इकडे आता ही आपली ईश्वरी जी आहे ती रोडने चाललेली असते, तेवढ्यात अर्णवचा कॉल येतो. आता ईश्वरी बोलते की सरांचा कॉल. आता लगेच ईश्वरी कॉल उचलते. अर्णव लगेच बोलतो की मला वाटलं होतं तू माझा कॉल क उचलणार नाही. त्यावेळेस आता ईश्वरीला हा अर्णव बोलतो की तुला मी मेसेज केला होता त्याचा रिप्लाय का नाही दिला तू? त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की काय सर, तुम्ही माझ्या एस एम एसचे रिप्लायची वाट बघत होतात? त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की हे बघ, मला खूप कामं आहेत, तुझ्या रिप्लायची वाट बघायची वेळ नाही माझ्यावर, फक्त आठवण आली म्हणून कॉल केला, बाकी काही नाही. तर ईश्वरी बोलते की सर तुम्ही कॉल का केलाय? तर अर्णव बोलतो की केला फोन मी, त्यात काय बिघडलं? तर ईश्वरी बोलते की अहो का फोन केलाय ते विचारते मी. तर अर्णव बोलतो की मला काकूंशी बोलायचं होतं. तर आता ईश्वरी बोलते की मी बाहेर आहे सर. तर आता इकडे अर्णव लगेच बोलतो की का, कशासाठी बाहेर? तर ईश्वरी बोलते की अहो सर तुम्ही हे का विचारताय मला? अहो सर तुम्ही माझ्यावर एवढे का रागावताय आणि मला माझ्यावर काहीतरी हक्क आहे असं का बोलताय? मला उशीर होतोय, ठेवते मी फोन, असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलते. तर अर्णव लगेच बोलतो की एक मिनिट थांब, तू माझ्या मेसेजचा रिप्लाय का नाही दिला त्याचं उत्तर दे. ईश्वरी इकडून बाय बोलते आणि फोन ठेवून देते. आता अर्णव बोलतो की का हिने माझा फोन कट केला? तर आता इकडे अर्णव आपल्या मनाशी बोलतो की मिस इंदोर माझ्याशी एवढी बडबड करते आणि का बोलत नाही? आता आजी आणि अंजली दोघी गप्पा मारत असतात. आता इकडे आजी या ईश्वरीचं आणि अर्णवचं एकमेकांविषयी मनात काय आहे हे सर्व आजी या अंजलीला विचारत असते. तर अंजली बोलते की तसं काही नाही वाटत मला दोघांशी, मी दोघांशी बोलले तसं काहीच मला बोलून वाटलं नाही की त्यांच्या दोघांच्या मनात काही आहे की नाही, असं अंजली ही आजीला सांगते. आजी बोलते की जाऊ दे, प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी होत नसते, एखाद्या वेळेस जे काही झालं ते चांगलंच होईल, चांगलंच ऐकू येईल आपल्याला, असं पण आजी ही या अंजलीला सांगते. त्यानंतर इकडे आता ही अंजली बोलते की मी अर्णवच्या आयुष्यामध्ये ईश्वरी मुलगी सोडून दुसरी मुलगी नाही बघू शकत मी त्याच्या आयुष्यात, असं पण इकडे ही अंजली या आजीला बोलत असते. तेवढ्यामध्ये आता ही लावण्य तिथे येते. लावण्य लगेच बोलते की आजी बसल्यात का? तेवढ्यामध्ये आता इकडे अंजली आणि आजी ह्या दोघी हो असं बोलतात. तेवढ्यात लावण्य समोर येऊन बसते. आता आजी या लावण्याला विचारते की आमच्या अर्णवच्या बाबतीमध्ये तुझ्या मनामध्ये काही आहे का? ग आमच्या अर्णवच्या बाबतीमध्ये तुझ्या मनात काही आहे का? तू आमच्या घरची सून होशील का? असं जेव्हा आजी लावण्याला विचारते तेव्हा लावण्या बोलते की अहो तुम्ही असं सडनली काय विचारता मला? तर आजी लगेच बोलतात की अगं एवढी काही घाई नाही आहे, तू थोडासा शांत विचार कर आणि मग सांग. त्यावेळेस आता इकडे लावण्या बोलते की विचार करण्यासारखं काही नाहीच आहे. मामी जवळच उभे असतात, मामी तर खूप खुश होतात. लावण्या बोलते की अहो मला एक म्हणायचं आजी, खरं सांगू का मी तुम्हाला, ए I R मलासुद्धा खूप आवडतो बरं का. असं पण इकडे जेव्हा लावण्य ही बोलत असते तेव्हा आता अंजली थोडीशी नाराज होते. आजी पण इकडे खूप खुश होतात. तर आता इकडे लावण्य बोलते की नशिबात जर असेल तर आमचं लग्न होऊ शकतं आजी, परंतु तुम्ही एकदा ए I Arshi please बोलून घ्या बरं का. डायरेक्टली तुम्ही माझ्याशी बोलल्यात, माझाही तो लाईफ पार्टनर व्हायला तयार आहे की नाही ते पण बघावं लागेल ना. असं पण अंजली समोर आता ही लावण्या बोलत असते. त्यावेळेस इकडे आजी बोलतात की तुला अर्णव आवडला ना, मग त्यालाही तू आवडेल, असं पण इकडे ही आजी आता ह्या लावण्याला बोलत असते. लग्नाच्या बाबतीमध्ये कधीच मी जबरदस्ती त्याच्यावर करू शकत नाही, असं पण आजी आता ह्या लावण्याला बोलत असतात. त्यानंतर इकडे लावण्य बोलते की नाही आजी, मी तुमच्या शब्दाबाहेर जाणारी मुलगी नाही आहे. त्यावेळेस इकडे आजी लगेच बोलतात की त्यांनी जर तुझा बायको म्हणून स्वीकार करावा असं जर वाटत असेल तर मग मला तसं सांग, असं पण इकडे आजी ह्या अंजलीसमोर ह्या लावण्याला विचारतात. तर लावण्य बोलते की म्हणजे काय? तर आजी लगेच बोलते की हे बघ, तू ह्या घरची सून व्हायला योग्य आहे हे मला त्याला पटवून द्यावे लागेल ना, असं पण आजी आता ह्या लावण्याला बोलतात. त्यामुळे लावण्य तू चांगला विचार करावा आणि ह्या सर्व गोष्टीला तयार आहे की नाही हे सर्व मला तू सांगावं. तर लावण्य लगेच बोलते की ए आय आरसाठी मी काही करू शकते, मी त्याच्याशी लग्न करायला तयार आहे, असं पण इकडे लावण्यही आता सर्वांसमोर बोलते. त्यावेळेस इकडे आता मामी लगेच मोठमोठ्याने ह्या अनिताला आवाज देतात आणि काहीतरी गोडधोड आणण्यासाठी सांगतात. मला मिळतं की आता इकडे ईश्वरी इकडे येते आणि त्याच वेळेस आता आकाश तिला भेटतो. तर ईश्वरी बोलते की माझं थोडं काम होतं म्हणून आले होते. त्यावेळेस इकडे आता आकाश बोलतो की अगं तू मला अगोदर सांगायला हवं होतं, तुला दुसरीकडे कुठेही नोकरी शोधायची गरज नाही आहे, उद्यापासून तू आपल्याकडे जॉईंट हो, असं पण इकडे आता आकाश या ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी बोलते की नाही आकाश सर, इथे नको मला नोकरी. त्यावेळेस आता आकाश काही ऐकायला तयार नसतो. आकाश बोलतो की नाही ईश्वरी, तुला इथेच नोकरी करावी लागणार आहे, दादाला जर कळलं ना तर तो खूप चिडेल माझ्यावर, असं पण इकडे आता हा आकाश या ईश्वरीला बोलत असतो. तर आता इकडे ईश्वरी बोलते की दुसरा जर काही ऑप्शन नसेल ना तर मी नक्की येईल बरं का, असं पण इकडे ईश्वरी ही बोलत असते. तर आता इकडे आकाश लगेच बोलतो की काय मदत करू मी तुम्हाला? तर ईश्वरी बोलते की तुमच्या आजीने मला आज तुमच्या घरी बोलावलेलं आहे, तुमच्या कारने मला तुम्ही सोडवताल का तिकडे, असं पण ईश्वरी आता आकाशला विचारते. तर इकडे आकाश विचार करू लागतो की मी हिला आता काहीतरी आयडिया करून दादाबरोबरच हिला घरी सोडवायला लावतो. त्यावेळेस इकडे आकाश बोलतो की ठीक आहे, आपण आणि अर्णव सर एकत्र जाऊयात. तू दादांना भेटलीस की नाही? तर आता इकडे ईश्वरी बोलते की भेटायचं आहे, परंतु जाताना भेटेल. सर माझ्यावर खूप काही चिडले आहेत का, तर मी त्यांच्या मेसेजला रिप्लाय केला नाही त्यामुळे तेव्हा ते माझ्यावर चिडले, असं पण इकडे ईश्वरी आता ह्या आकाशला सांगते. दुसरीकडे आता आकाश आणि ईश्वरी जेव्हा बोलत असतात तेव्हा मात्र तिथे लावण्य येते आणि लावण्य त्या दोघांकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी ही अर्णवच्या केबिनच्या तिथे जाते, दरवाजामध्ये जाते आणि सर गुड मॉर्निंग असं बोलते. तेव्हा मात्र आता अर्णव ह्या ईश्वरीकडे बघतो, त्याला कळत नाही की ईश्वरी खरोखर आली की काय. आता अर्णव बोलतो की काय ईश्वरी तू आलीस? तर ईश्वरी बोलते की सर काय नेमकं सुरू आहे तुमचं, मी काय खोटं खोटं येते का तुमच्यासमोर? तर आता इकडे अर्णव ह्या ईश्वरीकडे बघतो आणि ईश्वरी अर्णवकडे बघत थोडीशी स्माईल देते आणि अर्णवसुद्धा आता ईश्वरीकडे बघत थोडासा हसतो. तर मित्रांनो आता हे नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.